Hello everyone, welcome back to our channel. आज आहे रविवार आणि डिलिव्हरीनंतरचा माझा नववा दिवस. आजची सकाळ थोडीशी उशिरा झाली, लेट सुरू झाली. साधारणतः साडेनऊ वाजलेले आहेत. उठल्यानंतर पाहिलं तर आमच्या आहोंनी हे छान असं शेवयांचं उपीट बनवलेलं होतं, जे मी फरसाणासोबत एन्जॉय केलं. अद्वैतसुद्धा आज थोडासा लेट उठलेला आहे, कारण आज रविवार असल्याकारणामुळे थोडंसं हळूहळू सगळं रुटीन चालू आहे. आज स्कूल नाही आहे, त्यामुळे थोडासा निवांत तोही उठलेला आहे. मी नाश्ता करत असतानाच तो उठला होता. त्यालाही थोडंसं जवळ घेतलं, पॅम्पर केलं, कारण आजकाल बेबी आल्यानंतर त्याच्याकडे थोडंसं कमी लक्ष राहतं आहे किंवा त्याला थोडंसं कमी अटेन्शन आमचं मिळतं आहे. आणि म्हणून मला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा मी अवेलेबल असेल, तेव्हा त्याच्यासोबतसुद्धा मी आधीप्रमाणे जसं त्याला मी आधी प्रेम करायचे, आधी जवळ घ्यायचे, तसं ते घेते आहे. त्यानंतर अद्वैतचा आवरून वगैरे झालं आणि ते गेले कराटे क्लासला, अद्वैतचे पप्पा आणि अद्वैत. मी सुद्धा छान अशी आंघोळ करून घेतली, केस धुतले, छान असा ड्रेस घातला, कारण नॉर्मली आत्तापर्यंत एक आठवडा खूप फास्ट गेला आणि खूप काही करायला वेळ नाही मिळाला. आज ठरवलं होतं की रविवार आहे तर थोडासा Me time एन्जॉय करायचा. काल खूप गरम होत होतं आणि त्यामुळे आम्ही हॉलमध्येच इथे झोपलो होतो. इथेच गादी टाकली होती आणि इथेच सगळे झोपलो होतो. आणि बाळ अजूनही झोपलेलं आहे, त्यामुळे गादी अजून तिथेच आहे. मी थोडंसं आवरलं, थोडंसं खाऊन घेतलं. थोड्या थोड्या वेळाने मी ट्राय करते की थोडं थोडं काहीतरी खाऊन घेईन. त्यानंतर मशीन लावलं, इथे वॉशिंग मशीन लावलं. वॉशिंग मशीनला मी रोजचे कपडे नाही टाकत, पण जे काही ऑफिसचे कपडे आहेत, बाहेर घातलेले कपडे आहेत, स्कूलचे ड्रेस आहेत, हे टाकते. रोजचे जे कपडे आहेत माझे, बाळाचे किंवा रोजचे आपल्या वापरातले जे कपडे आहेत, हे मी हातानेच रोजच्या रोज धुवून टाकते. त्यानंतर पाहिलं तर खूप सारे आयब्रोज वाढलेल्या होत्या, कारण प्रेग्नन्सीनंतर मी बऱ्यापैकी आत्तापर्यंत आयब्रोज केल्या नव्हत्या. मी पार्लरमध्ये नाही जात, कारण इथे सिम्पल आयब्रो करायलासुद्धा तुम्हाला सातशे आठशे रुपये द्यावे लागतात. तर त्यामुळे मी खूप रेअरली थ्रेडिंगनी आयब्रो करते आणि जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा असं हे ट्रिमरनी ट्रिम करून घेते. त्यानंतर मशीनही झालेलं होतं, मी सगळे कपडे वाळत घातले आणि आज माझ्याकडे येणार होती माझी मैत्रीण, त्यामुळे दुपारचा वेळ हा खूप छान जाणार होता. माझी मैत्रीण आणि तिची सासू मला आणि बाळाला भेटायला आले होते. ते खूप जास्त काही कॅमेऱ्याला फ्रेंडली नव्हते आणि म्हणून मीही काही व्हिडिओ वगैरे करत बसले नाही. आम्ही आमचा टाईम खूप छान एन्जॉय केला. आम्हीही त्यांना खायला केलेलं होतं, तर आम्ही खूप छान एन्जॉय केला. दोन तीन तास ते आमच्याकडे होते. येताना तिने हे बाळासाठी ड्रेस आणले होते. तीन वेगवेगळ्या टाईपचे हे ड्रेस होते आणि जे वेगवेगळ्या साईजमध्ये सुद्धा होते. एक सहा ते नऊ आणि नऊ ते बारा वयातला असा हा ड्रेस होता. त्यासोबतच त्यांनी ही एक मॅट्रेस आणली होती. बाळाचं डोकं प्रॉपर व्हावं यासाठी ही मॅट्रेस आहे की जी अतिशय युजफुल आहे. बाळाच्या डोक्याचा शेप हा छान व्हायला मदत होते. त्यानंतर माझ्यासाठी तिने बनवून आणलेलं होतं हे छान असं चिकन कॉर्न सूप, जे अगदी टेस्टी होतं. अगदी हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखं मला वाटलं आणि खूप छान अशी असं हे सूप बनवलेलं होतं, जे मी उकडलेलं गाजर आणि थोडीशी कॅप्सिकमसोबत एन्जॉय केलं. तर असा होता आजचा काहीसा दिवस. Thanks for watching.